नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भरली मसाला कारली तयार करूया अगदी सोप्या पद्धतीने. आजच्या रेसिपीसाठी मी 6 कारली याप्रमाणे चिरून घेतली आहेत. एका कारल्याचे 3 ते 4 भाग केले आहेत आणि त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत. प्रत्येक चिरलेल्या कारल्यांना याप्रमाणे चीर दिली आहे, हे बघू शकता. याप्रमाणे सगळी कारली चिरून घ्या. 2 मोठे चमचे हळद आणि 2 मोठे चमचे मीठ घेतले आहे. हळद आणि मीठ एकत्र करून या कारल्यांना याप्रमाणे लावून घेऊया. हे बघा, याप्रमाणे मी या सगळ्या कारल्यांना हळद आणि मीठ लावून घेतले आहे. यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. आता ही चिरलेली कारली आपण वाफेवर उकडून घेऊया. अर्धे पातेले पाणी घेऊन त्यावर या प्रकारची चाळणी ठेवली आहे आणि या चाळणीवर याप्रमाणे ही कारली ठेवूया आणि हे भांडे गॅसवर ठेवूया. या चाळणीवर मी हे झाकण ठेवते. आता हे भांडे 10 ते 15 मिनिटे गॅसवर ठेवूया. तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करूया. 2 वाट्या सुके खोबरे किसून घेतले आहे. 2 चमचे काळे तीळ घेतले आहेत. याऐवजी पांढरे तीळसुद्धा घेऊ शकता. 1 मोठा चमचा जिरे, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा मेथी, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. 4 चमचे धने घेतले आहेत. 2 मोठे चमचे बडीशेप घेतले आहेत. आता हे सगळे साहित्य थोड्याशा तेलामध्ये परतून घेऊया. मसाला भाजण्यासाठी जाड बुडाची कढई घेतली आहे. 2 मोठे चमचे तेल घालते. तेल आता चांगले तापले आहे. यामध्ये हा मसाला घालूया. गॅसवर मंद आचेवर ते मध्यम आचेवर हा मसाला चांगला भाजून घेऊया. हा मसाला भाजताना एकसारखे ढवळत राहा, यामुळे हा मसाला चांगला भाजला जाईल. आता आपला मसाला तयार आहे. रंगसुद्धा खूपच छान आलेला आहे. हा गार होण्यासाठी ठेवूया. 15 मिनिटांनी मी गॅस बंद केला. ही कारली आता चांगली उकडली गेली आहेत. ही थंड होण्यासाठी ठेवूया.
आता या मसाल्यामध्ये 3 ते 4 चमचे तिखट घालते. 2 मोठे चमचे गरम मसाला घालते. 1 चमचा हळद घालूया. चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लिंबाच्या आकाराइतकी चिंच घेतली आहे. 1 वाटी गूळ घेतला आहे. आता हे सगळे साहित्य मिक्सरमध्ये अगदी थोडेसे पाणी घालून बारीक करूया. आता आपला मसाला तयार आहे. हे वाटताना मी पाव ग्लास ते अर्धा ग्लास पाणी घातलं होतं. ही कारलीसुद्धा आता गार झाली आहेत. यामध्ये याप्रमाणे हा मसाला भरूया. याप्रमाणे सगळ्या कारल्यामध्ये असा मसाला भरून घ्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या सर्व मित्रमंडळींना हे व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनासुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करायला नक्की सांगा. तुम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपमधून सुद्धा तुमच्या मैत्रिणींना हे व्हिडिओ शेअर करू शकता. आता हे बघा, सगळ्या कारल्यामध्ये हा मसाला बऱ्यापैकी भरून घेतला आहे. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. आपण यामध्येच मगाशी मसाला भाजून घेतला होता. आता यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातले आहे. तेल चांगले तापल्यावर 2 चमचे मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडायला हवी. आता यामध्ये याप्रमाणे ही कारली अलगद ठेवूया. आता यावर एक झाकण ठेवूया. गॅसवर मंद आचेवर या कारल्यांना आपण वाफ देऊया. आपण मध्ये मध्ये झाकण काढून ही कारली परतायची आहेत. यामुळे सगळी कारली नीट भाजली जातील. 5 ते 8 मिनिटे या कारल्यांना याप्रमाणे वाफ द्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे अलगद आपण कारली परतून घेऊया. 1 वाटीभर चिरलेली कोथिंबीर घातली आहे. आता आपली भरली मसाला कारली तयार आहेत. ही चवीला खूपच छान लागतात. मी पुन्हा 2 मिनिटे वाफ दिली. ही भाजी चांगली खमंग अशी झाली आहे. आता मी गॅस बंद करते.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. मी घातलेल्या सगळ्या रेसिपी बघा आणि तुमच्या घरीसुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.